जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. Bhalgaon तालुक्यातील कजगाव येथे 6 जानेवारी रोजी मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये महिला भगिनी उद्योजिका तसेच गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी यांना फ्रेम प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघातर्फे घेण्यात आलेल्या ह्या कार्यक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. पत्रकार दिनानिमित्त घेण्यात आलेला कजगाव येथील हा एक आगळा वेगळा कार्यक्रम ठरला.
कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या कजगावचे सर्वांचे आवडते असे लाडके सरपंच आदरणीय दादा, आमच्या ताई, आदरणीय ताई, आमचे मार्गदर्शक प्रमोद भाऊ, उपसरपंच शफी दादा, या कार्यक्रमासाठी ज्यांनी आवर्जून अशी मेहनत घेतली असे आमचे मित्र भानुदास दादा, सर्व पत्रकार बंधू, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा खूप असा सुंदर असा कार्यक्रम आहे. म्हणजे जसं आता दादांनी सांगितलं की आपला लोकशाहीचा चौथा स्तंभ हा पत्रकार असतो आणि पत्रकारांचं काम असतं की समाजामध्ये ज्या ज्या उणीवा असतील, जे जे या समाजासाठी पोषक असेल असं वातावरण निर्माण करणं. आणि मी या सगळ्यांचं अभिनंदन करेल आणि अभिमान वाटतो की त्यांनी पत्रकार दिनानिमित्त इथं सर्व गुणवंत अशा विद्यार्थ्यांचा सन्मान आणि सत्कार तर केलाच, पण ज्या आमच्या भगिनी ज्या कष्टकरी आहेत, ज्यांना चूल आणि मूल एवढंच माहिती होतं, अशा सर्व कर्तबगार महिलांचा देखील सन्मान आणि सत्कार त्यांनी आयोजित केला. ही खूप मोठी अशी जमेची बाजू आहे. सहसा या घटकांकडे कोणी इतक्या अपेक्षेने बघत नाही. आणि पूर्वी कवींच्या बाबतीत म्हणायचे की जे न देखे रवी ते देखे कवी, परंतु आता ते जे बिरुद आहे, ते जे बीद वाक्य आहे, ते आता बदललेलं आहे की जिथं कोणी आकार घेत नाही, जिथं कोणी आकार घेत नाही तिथं पत्रकार आकार घेतात.
पत्रकारांचा तो एक दृष्टिकोन असतो, तो एक बघण्याची दृष्टी असते समाजाकडे, की एखादी गोष्ट जरी आपल्याला सकारात्मक दिसत असली तरी त्याच्यामध्ये नकारात्मक भाव काय असू शकतो, याचे समाजामध्ये काय पडसाद उमटू शकतात, समाजामध्ये याची काय हानी होऊ शकते, ही सगळं पत्रकार बघत असतात. आणि आपण तर आपल्या कजगावचा जो पत्रकार संघ आहे त्याच्या बाबतीत तर आपण सगळेजण म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की ते किती चाणाक्ष आणि किती सुज्ञ आहेत, की जे जे प्रश्न असते या परिसरातील, या तालुक्यातील जे जे प्रश्न असतील ते ते त्यांनी अगदी ऐरणीच्या मुद्द्यावर ठेवून मांडलेले आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तर तुम्हाला सांगेल की आता या रोडने येताना आपल्याला सगळ्यात भेडसावणारा प्रश्न होता या रस्त्यांच्या खड्ड्यांचा, की जो पुनर्वसनमध्ये मुळे काम होत नव्हतं. सगळ्यात पहिले रस्त्याचे काम चालू झाल्यानंतर धुळीचा त्रास नागरिकांना होतो, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट होतात. हे सगळ्यात पहिलं आवाज उठवणाऱ्यांचं काम पण आपल्या कजगाव पत्रकार संघानेच केलेलं आहे. त्यानंतर वेळोवेळी ह्या रस्त्यामुळे किती अपघात होतात याचं सुद्धा आवाज उठवायचं काम मला असं वाटतं की जळगाव पासून नांदुरापर्यंत कोणीही उचलला नाही, तो आपल्या कजगाव पत्रकार संघाने उचलला. आणि त्याचं फलित म्हणूनच आज मला येताना अगदी गुळगुळीत रस्ता मिळाला. याचं सर्व आणि सर्व श्रेय आपल्या पत्रकार बंधूंना जातं. इतके चाणाक्ष आणि सक्षम आपल्याला पत्रकार लाभलेले आहेत आणि ते याच्या पुढे त्यांचं काम अगदी कर्तबगारीने करत राहतील. असो, तुम्ही आम्हाला या पत्रकार दिनानिमित्त बोलवलं त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आणि मला आता नुकताच आमच्या मॅडमांकडून पण भानुदास दादा निरोप आलेला आहे की माझ्याही शुभेच्छा तुम्ही पत्रकार बंधूंना या पत्रकार निमित्ताने द्या, त्यांच्याही शुभेच्छा मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मला इथं बोलवलं त्याबद्दल.